नवले पुलावर भीषण अपघात, कंटेनरनं 25 वाहनांना चिरडलं, 8 जणांचा मृत्यू, अनेक जण जखमी. पुणे कोल्हापूर दिशेच्या NH 4 महामार्गावरील नवले पुलावर आज सकाळी घडलेल्या भीषण अपघातानं परिसर हादरून गेलाय. ब्रेक फेल झालेल्या वेगवान कंटेनरनं सिग्नलला थांबलेल्या आणि समोरून येणाऱ्या तब्बल 25 वाहनांना चिरडत नेल्यानं प्रचंड हानी झाली आहे. या भीषण दुर्घटनेत 8 जणांचा जागीच मृत्यू झाला असून 15हून अधिक जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. वाजता कोल्हापूरहून पुण्याकडे जाणारा कंटेनर नवले पुलावर चढताना अचानक चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. ब्रेक दाबले असता ते फेल झाल्यावर कंटेनरनं वेगानं मागे सरकत घसरत आला आणि सिग्नलला उभे असलेल्या वाहनांवर सरळ धडकला. घटनेची तीव्रता एवढी होती की अनेक वाहनं 10 ते 15 फुटावर दूरवर फेकली गेली. 2 दुचाकी आणि एक कार कंटेनरखाली चिरडली गेली असून घटनास्थळी मलब्याचा ढिगारा तयार झालाय. धडकेनंतर काही वाहनांना आगही लागली, त्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर झाली. स्थानिक नागरिक, वाहतूक पोलीस व फायर ब्रिगेडच्या पथकांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्नांनी अडकलेल्या लोकांना बाहेर काढलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृतांमध्ये 2 महिला आणि एक लहान मुलाचा समावेश आहे. जखमींना ससून रुग्णालय तसेच जवळच्या खासगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. काहींची प्रकृती गंभीर आहे, त्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जाते. दुर्घटनेनंतर नवले पूल परिसरात तीव्र वाहतूक कोंडी झाली असून महामार्गावरील वाहतूक तात्पुरती वळवण्यात आली आहे. क्रेनच्या मदतीनं ढिगारा हटवण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. कंटेनरचे ब्रेक खरोखरच फेल झाले की मानवी चुकीमुळे अपघात घडला याचा तपास वाहतूक पोलिसांनी सुरू केला आहे. कंटेनर चालकाला ताब्यात घेऊन चौकशी सुरू आहे. ही घटना सुरक्षिततेबाबत मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित करते असून महामार्गावरील वाहन तपासणी व देखभाल यंत्रणेवरही प्रश्न निर्माण झाले आहेत. विशाल क्रांती वृत्तसेवा, पुणे.